तर मंडळी मजेत आहात ना? मी Namrata Jadhav तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मिक्स व्हेज राईसची ही रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात आपण. तर या ठिकाणी 2 बटाटे मीडियम साईजचे, गाजरचा थोडा तुकडा जो जवळजवळ 3-1 इंचाचा असेल, 3-3.5 इंचाचा, आणि वाटाणे घेतले आहेत मूठभर इतके, आणि टोमॅटो घेतला आहे. तर या ठिकाणी फोडणी करून घेऊयात. फोडणीमध्ये पटकन कुकरमध्ये मी या ठिकाणी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम होत आहे, त्यामध्ये मी पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी, त्यानंतर कढीपत्त्याची काही पानं घालून घेतलेली आहेत. छान आपली फोडणी तडतडली की त्याच्यामध्ये मी लसणाचे ठेचलेले पाकळ्या घातल्या आहेत, जवळजवळ त्या 4 आहेत. छान सुवास सुटेपर्यंत त्याला मिक्स मिक्स करायचं आहे. छान मिक्स झालं की यामध्ये बाकीचे पण घटक घालून घेणार आहेत. या ठिकाणी तमालपत्र घातलेलं एक 2 तुकडे करून आणि 3 मिरच्या घातलेल्या आहेत हिरव्या. तर लवंग 2, हिरवी विलायची 2, काळी मिरी 2 आणि या ठिकाणी दालचिनीचा 1 इंच इतका तुकडा आणि शहाजिरं पाव चमचा घालून घेतला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय छान सुवास सुटतो या ठिकाणी. या ठिकाणी मीडियम साईजचा एक कांदा घालून घेतला आहे उभा कापलेला, तोही आपण मिक्स मिक्स करणार आहोत. फोडणी आपण मीडियम गॅसवरतीच बनवत आहे. या ठिकाणी 4 ते 5 काजूचे काप पण घातले आहेत. फोडणीमध्ये पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी टोमॅटो घातला आहे. आत्ता एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कापून घातला आहे. छान मिश्रण मिक्स करायचं आहे. मीडियम गॅसवरतीच ही प्रोसेस आपण करत आहे. छान परतून घेतलं की ह्याचा फार छान सुवास सुटतो. कांदा लसूण मसाला मी या ठिकाणी एक मीडियम साईजचा चमचा घातलेला आहे. लाल तिखट टाकलेलं आहे एव्हरेस्टचं पाव चमचा. त्यानंतर हळद घातली आहे पाव चमचापेक्षा थोडीशी कमी. छान मिक्स करायचं आहे. अतिशय सुंदर कलर या ठिकाणी येतो. छान पहिल्यांदा मसाले भाजून घेणार आहे. मीडियम गॅसवरतीच ह्याला आपण परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला ज्या भाज्या आपण कापून ठेवलेल्या आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. अतिशय दिसायला सुंदर आणि चविष्ट अशी ही रेसिपी बनते बरं का. नक्की तुम्ही ही ट्राय करा तुमच्या घरी. आणि हो, येऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. त्याचबरोबर इंस्टाग्राम आणि फेसबुकलासुद्धा आपल्या रेसिपीज असतात, तर तिथेही जाऊन आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आणि या ठिकाणी आता रेसिपीमध्ये आपण राईस पण घालून घेणार आहे. आत्ताच्या छान धुवून ठेवलेला तांदूळ आहे तो पण घालायचा आहे. त्यापूर्वी या ठिकाणी मसाला करपावा नाही म्हणून मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, जेणेकरून मसाला करपणार नाही. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी छान राईस घालून घ्यायचा आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला मी सांगते की रेसिपीज या ठिकाणी अतिशय साध्या सिंपल कोणालाही सहज बनवता येईल अशा रेसिपीज आणि कमी खर्चाच्या अप्रतिम चविष्ट रेसिपीज या चॅनलवरती मी अपलोड करत असते. तर अशाच प्रकारचे व्हिडिओज नेहमी पाहण्यासाठी आशा करते की तुम्ही आपल्या या आत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. तर या ठिकाणी रेसिपीमध्ये आपल्या आत्ताच्या थोडी उकळी फुटत आहे. छान एकजीव केलेलं हे मिश्रणावरती आपल्याला राईस धुतलेला घालायचा आहे. पण तुम्ही पाहू शकता या ठिकाणी थोडेसे मसाले मी शिजवून घेत आहे. शिजल्याच्या नंतर मसाला, त्यानंतर कोथिंबीर मूठभर आणि मूठभर पुदिना या ठिकाणी घालून झालेला आहे. दोन्ही एकत्रच मी कापून ठेवले होते. पटकन घालून छान मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट बनणारी ही रेसिपी आशा करते की तुम्हाला आवडली असेल. ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अतिशय कमी खर्चाची आणि घरातलेच घटक वापरून बनवलेली ही रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये तुमच्याकडे काही घटक नसतील तर ते तुम्ही स्किप केले तरीही चालेल, एखाद दुसरी गोष्ट कमी असली तरी चालेल, पण रेसिपी मात्र अप्रतिम छान होते. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता मी आता थोडं आणखीन पाणी वाढवलेलं आहे. तांदळाच्या प्रमाणानुसारच पाणी घेतलेलं आहे. जेवढं तांदूळ आहे तेवढंच या ठिकाणी मी पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपला भात गिचूक होतो. ह्याला आपण उकळी फुटू देणार आहे. तोपर्यंत आता झटपट पहिल्यांदा राईस घालून घेतला आहे. गॅस या ठिकाणी मीडियम होता, तोही आपण मोठा करून घेणार आहे.
पूर्ण तांदूळ या ठिकाणी टाकून घेणार आहे. तांदूळ टाकून झाल्याच्यानंतर ना गॅस मोठा करून फास्टमध्ये आपण याला गॅसला फास्ट करून घेऊयात. नंतर आपण झाकण लावून घेणार आहे. त्यापूर्वी चवीनुसार मीठ टाकायला विसरू नका बरं का. तर मीठ टाकल्यानंतर ना त्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला याला झाकण लावून टाकायचं आहे. 2 शिट्टी घ्यायची आहे. 2 शिट्टीमध्ये आरामात भात तयार होतो. आणि आतापर्यंतची बनवण्याची जी पद्धत आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर पटकन आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. आणि नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कशाची हवी आहे नक्की माझ्याबरोबर शेअर करा, जेणेकरून ती मी तुमच्याबरोबर या ठिकाणी रेसिपी शेअर करेन. तर मेसेज करायला विसरू नका. मी तुम्हा सर्वांचे मेसेज नेहमी वाचत राहते आणि नेहमी रिस्पॉन्स पण देत असते त्या गोष्टीला. पटकन या ठिकाणी झाकण लावून घेणार आहे. छान 2 शिट्ट्या घेतल्याच्या नंतर ना भात या ठिकाणी मी उतरवून घेतला आहे. तर हा थंड गॅस झालेला आहे, सॉरी थंड झालेला आहे. त्यानंतर आपण हा ओपन करून घेतला आहे. अप्रतिम मस्त, तुम्ही बघू शकता, खूप छान खूप छान, अतिशय छान दिसतो. चला तर आपण ह्याला मिक्स करून घेऊयात. पूर्ण भात आपण एकत्र करून घ्यायचा आहे. वाव, अतिशय छान दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. घरामध्ये लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा हा राईस नक्की घरी करून पहा. आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय साधा सिंपल सुंदर दिसणारा सुंदर चवीचा हा घटक तुम्हाला नक्की आवडला असेल अशी आशा करते. नवीन लोकांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपीसाठी एक लाईक होऊन जाऊन द्या. तर ह्या प्रकारचेच व्हिडिओ पाहण्यासाठी आशा करते की तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर जरूर करताल, फॉलो जरूर करताल, सबस्क्राईब जरूर करताल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट जरूर करा बरं का. अतिशय छान दिसत आहे, बघू शकता तुम्ही, फार सुंदर.
झटपट बनणारी ही रेसिपी आहे, कधीही बनवा, दुपारच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळी. तर मंडळी, महाराष्ट्रीयन लोकांच्या घरामध्येच असलेल्या मसाल्यांचा वापर करून उत्तम चवीचे जेवण मी या चॅनलवरती अपलोड करत असते. तर तुम्हाला आशा करते की अशा प्रकारच्या छान छान सोप्या सोप्या रेसिपीज नक्की पाहायला आवडत असतील. चॅनलवरील इतर व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सर्च करा यूट्यूबवरती आणि भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.